जय Kadsiddha Maharaj एक गोष्ट सांगायचे, पंचकल्याणी डुकराची गोष्ट सांगायची. एक राजा होता, धार्मिक राजा होता आणि त्याच्या लक्षात आलं की आपण देह सोडल्यानंतर आपण डुकराच्या योनीला जाणार आहोत. पण तो डुक्कर कसा असेल? पंचकल्याणी डुक्कर असेल, म्हणजे पाच ठिकाणी पांढरे ठिपके असलेले. आणि राजा तर ज्ञानी होता आणि त्याने सांगितलं, मुलाला सांगितलं, हे बघ म्हणे, आता मी देह सोडल्यानंतर मी डुकराच्या योनीला जाणार आहे माझ्या कर्मसुकृताप्रमाणे, आणि मी पंचकल्याणी डुक्कर असेल, म्हणजे पाच ठिकाणी पांढरे ठिपके असलेला. आणि असा डुक्कर तुला दिसला ना कुठे की लगेच त्याला तू मारायचं. आणि त्याला मारल्यानंतर काय होईल, त्याच्यामध्ये जो मी असेन ना तो मी निघून जाईन, स्वर्गाला निघून जाईन. आणि ठीक आहे, मुलांनी ते लक्षात ठेवलं. राजाने यथा काल देह सोडलेला आहे आणि देह सोडल्यानंतर एक दिवशी कर्मधर्म संयोगाने त्याच्या मुलाला हा पंचकल्याणी डुक्कर दिसला आणि त्याने मग भाला उगारला, कळलं ना, आणि मारणार तेवढ्यात तो डुक्कर होय, नको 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 नको, मारू नकोस मारू नकोस, म्हणजे इथे पण मी राजा आहे. म्हणजे काय होतं, काय सांगतोय तो, अरे इथे पण मी राजा आहे. म्हणजे त्या डुकराच्या योनीला गेल्यानंतर सुद्धा त्याची वासना जी आहे, वासना सुटलेली नव्हती. कळलं की नाही? म्हणजे शेवटी होतं काय, जन्म घ्यावा लागे वासनेच्या पोटी, म्हणजे वासनेमुळे जन्म घ्यावा लागतो. आणि ती त्याची वासना शिल्लक असल्यामुळे त्या डुक्कर योनीमध्ये पण तो म्हणतो ना, इथे पण मी राजा आहे, म्हणजे मला ह्या योनीमध्ये सुद्धा मला जगायचं आहे, सुखाने जगायचं आहे, असंच होतं. कळलं की नाही? आता एक आणखी एक गोष्ट मी नेहमी प्रवचनातून सांगितलेली आहे. काय झालं, एक साधू होता, साधू संन्यासी होते, साधू होते, त्यांचा आश्रम पण होता. आणि त्यांनी सांगितलं, त्याच्या शिष्यांना सांगितलं, हे बघा म्हणे काय होईल, मी जेव्हा देह सोडेन ना तेव्हा तिकडे स्वर्गामध्ये घंटानाद होईल आणि मग तुम्ही समजायचं की मी स्वर्गामध्ये गेलो म्हणून. कळलं की नाही? आणि यथावकाश राजाने आपल्या संन्याशाने देह सोडलेला आहे आणि देह सोडल्यानंतर पण काय झालं, घंटानाद झाला नाही. सगळे शिष्य चिंता करायला लागले, अरे बापरे असं कसं झालं, स्वामींनी तर सांगितलं होतं मी स्वर्गात जाईन आणि घंटानाद होईल म्हणून, आणि घंटानाद झालेला नाही आहे, मग आता काय? आणि एक दिवशी काय झालं, त्या संन्याशाचा एक मित्र होता ना, तो मित्र त्या आश्रमामध्ये आला आणि मित्र आल्यानंतर त्या सगळ्या शिष्यांनी सांगितलं त्याला की स्वामी असं असं झालेलं आहे आणि महाराजांनी जेव्हा देह सोडला त्यांनी सांगितलं की घंटानाद होईल म्हणून, पण घंटानाद झालेला नाही आहे, असं कसं? मग स्वामी म्हणाले ठीक आहे म्हणे, मला एक सांगा की हे महाराज कुठे झोपले होते आणि कसे झोपले होते त्यांनी जेव्हा देह सोडला तेव्हा? मग बरोबर त्या जागी शिष्यांनी तिथे मग स्वामी हे झोपले तिथे आणि त्यांनी पाहिलं की त्यांची नजर कशी होती, जसा सगळा हा चेहरा कसा होता, सगळं तसं केलं. आणि तसं केल्यानंतर त्या स्थितीमध्ये त्यांचं लक्ष समोरच्या बोरीच्या झाडाकडे गेलं आणि त्या बोरीच्या झाडावर एक टपोरं बोर होतं, कळलं की नाही? आणि ते टपोरं बोर होतं. मग त्यांनी काय सांगितलं त्यांना, शिष्याला सांगितलं, अरे ते ते बोर आहे ना, त्या बोराला इकडे घेऊन या. मग शिष्य गेले आणि त्याने ते बोर आणलं आणि बोर आणल्यानंतर त्या बोराला एक छोटासा होल होता, छिद्र होतं, कळलं की नाही? आणि मग तो बोर बरोबर त्यांनी त्याचे दोन तुकडे केले आणि दोन तुकडे केल्यानंतर आतमध्ये एक आळी होती, छान सुंदर दिसायला अगदी गुबगुबीत झालेली अशी आळी होती. आणि मग ह्यानी काय सांगितलं स्वामींनी, आता ही जी आळी आहे ना, हिला जाऊन तुम्ही नदीमध्ये सोडा. आणि मग नदीमध्ये सोडल्यानंतर झालं, कारण त्या आळीमध्ये आळीनी देह सोडला, आळीनी देह सोडल्यानंतर आळीमध्ये जो जे हे होतं, जो जीव होता, झालं स्वर्गात गेला निघून. म्हणजे काय झालं, म्हणजे जेव्हा महाराजांनी जेव्हा देह सोडला, कळलं की नाही, तेव्हा त्यांचं लक्ष त्या बोराकडे गेलं. <laughs> बघा कशी मजा असते. आणि बोराकडे गेल्यानंतर त्याही स्थितीत त्यांना वाटलं ते बोर खावंसं वाटलं आणि बोर खावंसं वाटल्यामुळे त्या बोरामध्ये ते आळी होऊन बसले, कळलं की नाही? आणि मग छान असे गुबगुबीत झाले बोरातलं ते बोर खाऊन, कळलं? आणि स्वामींच्या लक्षात आलं की काहीतरी असं झालेलं असलं पाहिजे. म्हणजे इथे काय होतं, जन्म घ्यावा लागे वासनेच्या पोटी. म्हणजे काय वासना निर्माण झाली, बोर खाण्याची इच्छा निर्माण झाली, म्हणून बोरामध्ये आलं. म्हणून काय करायचं, आपल्याला वासना त्याग करायलाच पाहिजे, कुठलीही वासना ठेवायची नाही. म्हणून जेव्हा ह्यांनी म्हणजे प्रल्हादाला जेव्हा भगवंतांनी विचारलं की माग वरदान माग म्हणून, प्रल्हादाने काय सांगितलं, अनंत जन्मात तुझ्याकडे काही मागावं अशी इच्छाच निर्माण होऊ नये. कळलं की नाही? म्हणजे जर आपल्याला ज्ञानदृष्टीने पक्क व्हायचं असेल, मुक्त व्हायचं असेल आणि मुक्तीचा जर अनुभव घ्यायचा असेल, क्रममुक्तीचा अनुभव घ्यायचा असेल, तर आपल्या सगळा वासनाक्षय व्हायलाच पाहिजे. कळलं की नाही? आणि ह्याच्यासाठी एकच काय करायचं, सद्गुरू काडसिद्धेश्वर महाराजांच्या बोधाप्रमाणे आचरण करायचं. चाह गई चिंता मिटी मनुआ बेपुरवाह, जिसको कछु न चाहिए सही शहेनशाह. महाराज सांगायचे ना अनेक वेळा, महाराज काय म्हणायचे, अरे असे व्हा तुम्ही, चाह गई चिंता मिटी मनुआ बेपुरवाह, जिसको कछु न चाहिए वही शहेनशाह. जय काडसिद्ध, जय काडसिद्ध.